आज मराठी रंगभूमी दिन, त्याचं औचित्य साधून आज Kolhapur आतील रंगकर्मींनी केशवराव भोसले नाट्यगृहात काही कलाविष्कार सादर केले. नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाला दिरंगाई झाली आहे, त्याबद्दल आज टीकात्मक सादरीकरण झालं. केशवराव भोसले नाट्यगृहाची कामं दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावीत आणि रसिकांसाठी हे नाट्यगृह लवकरात लवकर सुरू व्हावं असा संदेश या कलाकृतीमधून देण्यात आला.
सांगलीतील विष्णुदास भावे यांनी सन 1843 मध्ये सीता स्वयंवर हे नाटक सादर केलं. त्यांच्या स्मरणार्थ आजचा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहाला 1.25 वर्षांपूर्वी भीषण आग लागली. त्यानंतर नाट्यगृह पुनर्बांधणीचं काम सुरू झालंय. पण हे काम रखडल्याचा निषेध करत आज Kolhapur आतील रंगकर्मींनी अनोखं आंदोलन छेडलं. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या मंचावर नटराजाचं आणि घंटेचं पूजन झालं. त्यानंतर कलाकारांनी काही कलाविष्कार सादर केले. प्रारंभी रोहन घोरपडे यांच्यासह कलाकारांनी नाट्यकृतीतून केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरवस्थेबद्दल प्रकाश झोत टाकला. त्यानंतर सार्थक क्रिएशनच्या सागर बगाडे आणि कलाकारांनी पॅलेस थिएटरच्या इतिहासावर सादरीकरण केलं. बगाडे यांनी गोंधळ नृत्य सादर केलं, तर अरविंद कोळी ग्रुपनं नटरंग गाण्यावरील नृत्याविष्कार सादर केला. केडीसी अकॅडमीच्या अविनाश गायकवाड आणि श्रद्धा शुक्ल यांनी पिंजरा चित्रपटातील गाण्यावर अप्रतिम लावणी सादर केली. त्यानंतर सर्वच कलाकारांनी उषःकाल होता होता काळरात्र झाली हे गाणं सादर केलं. आजचा मराठी रंगभूमी दिन साजरा करतानाच केशवराव भोसले नाट्यगृह बांधणीचं काम दर्जेदार पद्धतीनं आणि लवकर पूर्ण व्हावं ही रंगकर्मींची मागणी आहे.